पकडल्यावर आपल्या हातांचा असा पोर्शन बनवायचा आहे दोन्ही, आणि काय करायचंय, इथे जोरामध्ये मारायचंय. ठीक आहे, काय करायचं जोरामध्ये, यांनी काय होईल, पूर्ण हवा येईल दोन्ही कानातून एक साथ जाईल. आपल्याला खाली वाकायचंय, असं असं वाकायचं ना, एकदम झटका देऊ. हे बघा इथून सुटला ना हात, सुटला का? काय करायचंय, स्पीड मध्ये झटका द्यायचंय. यांनी काय होईल, त्याला झटका बसल्यामुळं हात सोडून देईल, बरोबर. मग अशा वेळी तो पडू पण शकतो खाली. ठीक आहे, अजून एक टेक्निक दाखवतोय, पकड पुन्हा पुन्हा असं पकडल्यावर काय करायचंय, ते मागाशी दाखवलं मी, असं वेगळे लाभ केलं ना मी, वाकलो बघा. ठीक आहे, आणि काय करायचंय, अशा वेळी पटकन त्याचे पाय पकडायचे आणि काय करायचंय, खेचायचे. याने काय होईल, तो पाठीवर पडेल आणि त्याच्या कुठे लागेल, डोक्यावर लागेल. डोक्यावर लागेल तो बेशुद्ध पण पडू शकतो. आणि हीच वेळ आपल्याला संकटातून वाचवण्याची. समजलं? आता तुम्हाला मी बोललो बरोबर ना? मग याला काय लावायला लागेल, आपल्या युक्तीने आपल्याला खेळायचंय. काय करायचंय, पहिल्यांदा आपल्याला पंच बांधायचंय. काय बांधायचंय, पंच. पंच बांधल्यानंतर काय करायचंय, पायचे त्याचे बोट आणि अंगठं याच्यामध्ये आपल्याला हा जो पोर्शन आहे आपला तो फिरवायचा आहे. पंच कशासाठी बांधायचा आहे की जर जास्त ताकदवर असेल तर आपला हात फिरण्यासाठी. जर जास्त ताकदवर समोरचा असेल दुश्मन तर आपण हात ओपन करून जर फिरवला तर फिरणार नाही. तो कधी फिरेल, जेव्हा आपण पंच ताकदीमध्ये बांधू, बरोबर. त्यानंतर तो फिरेल. बघा असा फिरल्यानंतर हा पोर्शन त्याच्या बोटाच्या आणि अंगठ्याच्या इथे आल्यानंतर काय होईल, हे बघा इझिली सुटेल. कुठे, बोटाच्या आणि कुठे, अंगठ्याच्या मध्ये. पुन्हा दाखवतोय, हे पहा इथे. समजलं? एक मगाशी मी बंचची एक तुम्हाला एक डेमो दाखवला.
रवींद्र शेलार यांनी आपल्या शाळेतील मुलांसाठी अत्यंत महत्त्वाचं जो आहे स्वसंरक्षण कसं करायचं, हा ही काळाची गरज आहे. कोणता प्रसंग कधी येईल काही सांगता येत नाही, त्यामुळे आपण सक्षम असणे आवश्यक आहे. हा सरांनी एकदम सुंदरपणे आपल्याला टेक्निक समजावून दिल्या, साध्या सोप्या, ह्याच्यात ताकदीची काहीच गरज नाही, बरोबर. किती माणूस मजबूत असला तरी पण त्याच्यातून आपण सहजपणे आपण टेक्निक वापरून सुटू शकतो. तर आता तुम्ही आज घेतलं आहे, परंतु याचा आणखीन हे विस्मरण होईल कदाचित, मुलांना त्या लक्षात राहणार नाही.
पुन्हा 2 महिन्यांनी पुन्हा एकदा घ्या एकदा.
हां, तर असं एक 2-3 वेळा जर घेतलं तर एक चांगल्या प्रकारे मुलांमध्ये ते कायमस्वरूपी लक्षात राहील, उद्या त्याची प्रॅक्टिस होईल आणि ते सक्सेस होईल हे प्रशिक्षण.
बरोबर,
सर धन्यवाद, तुम्ही इथे आले आणि मुलांना खरोखर एक महत्त्वाची माहिती दिली. आमच्या शाळेमध्ये पण हा एक छोटासा भाग आहेच स्वसंरक्षणाचा.
बरोबर, हो ना,
हां, तर तुमच्या निमित्ताने तो एक भाग आपण घेतला असं समजूया आणि यापुढे पण तुम्ही घेऊन मुलांना मार्गदर्शन कराल. आणि सरांनी सांगितलं स्पर्धा घ्यायची आहे, तर त्याची प्रॅक्टिस, कोणत्याही स्पर्धेची प्रॅक्टिस या अगोदर वेळेवर करून जमत नाही. हां, जरी आता पावसाळा असला तरी पण थोडं थोडं तुम्ही जरा प्रॅक्टिस करा, समजलं? शरीर मजबूत आणि आपण आरोग्य संपन्न असणं खूप महत्त्वाचं आहे. सतत आजारी पडणं आणि मग दुर्बळाला कोणी विचारत नाही, बरोबर? तर सर, खूप खूप धन्यवाद तुमचा.
ठीक आहे.